अरे राजे रघुजी भोसले यांची तलवार गोऱ्यांनी त्यांच्या मुलखात नेली, पण आमची अस्मिता अशी दुसऱ्याच्या घरात नाही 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 नाही. आपल्या महायुती सरकारनं ते केलं जे याआधी कधी बी घडलं नव्हतं. महायुतीनं विडा उचलला आणि राजे रघुजी भोसले यांची फिरंग तलवार लिलावात जिंकली. अवा तिला आपल्या मायभूमीत आणायची मोहीम फत्ते केली. ही तलवार साधी सुधी नाही बरं, फिरंग बनावटीची, एक धारी पात, सोन्याचं नक्षीकाम केलेली मुल्हेरी घाटाची मूठ आणि पात्याच्या पाठीवर श्रीमंत रघुजी भोसले सेना साहिब सुभा फिरंग अशी सुवर्ण अक्षर. याच सुवर्ण अक्षरांनी मराठा साम्राज्याला सुवर्णकाळ दाखवला. राजे रघुजी भोसले यांनी बंगालच्या नवाबाला चारी मुंड्या चीत केलं आणि मराठा साम्राज्याचा बंगाल ओडिशा पर्यंत विस्तार केला. अशा या महापराक्रमी रघुजींची तलवार अठरा ऑगस्टला मुंबईत दाखल होते. गड्यांनो, मराठ्यांची ही अस्मिता मुंबई विमानतळापासून दादरच्या पुल अकादमीपर्यंत वाजत गाजत आणायची आहे. तवा स्वागतासाठी तयार राहावा.